कर्जत तालुक्यातील विविध भागात मावळ लोकसभा महायुतीचे अधिकृत उमेदवार श्रीरंग बारणे प्रचारासाठी फिरत आहेत. याची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संवाद मेळाव्यात जोरदार करण्यात आली. यावेळी सुधाकर घारे यांच्याद्वारे आपण वरील नेतृत्वावर विश्वास ठेवून फक्त शिवसेना आणि महायुतीच्या नेत्यांचं म्हणजे श्रीरंग आप्पा बारणे यांचं काम करायचं आहे आणि ते सर्वजण येत्या 13 तारखेला दाखवून देऊ असे सांगत उमेदवार श्रीरंग बारणे यांना ग्वाही दिली. मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी आम्ही सुधाकर घारे यांच्या कामाने प्रभावित असून यापुढे देखील मी त्यांच्यासोबत कायम राहून त्यांना खंबीर पाठिंबा देणार असल्याचं सांगितलं. यावेळी महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी मागील कामाचा आढावा घेत तुंगी येथील विजेचा आणि रस्त्याचा प्रश्न आपण मार्गी लावला याचा आनंद असल्याचं सांगितलं. तसेच कर्जत पनवेल रेल्वेचा तसेच माथेरान टॉय ट्रेनचा तिढा मी सोडवला असल्याचं जनतेला सांगितलं. यावेळी कर्जत खालापूर तालुक्यातील विविध राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये युवा नेते अंकित साखरे, महिला अध्यक्षा उमाताई मुंढे, कर्जत महिला तालुका अध्यक्षा रंजनाताई धुळे, उपजिल्हा प्रमुख अशोक शेठ पोपटराव, हनुमंत शेठ पिंगळे, दत्तात्रय मसूरकर, एकनाथ धुळे तसेच खोपोली, खालापूर आणि कर्जतमधील अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळी उपस्थित होते. कर्जत लाईव्हसाठी नरेश कोळंबे, कडाव.